आज तू कोणती रेसिपी दाखवणार आहे?
अरे मी आज आंबाडीची भाजी कणीची दाखवणार आहे. त्या आंबाडीची भाजी तोडून घेतली. आता याला दोन तीन पाण्याने धुवून घेते. आता मी हे चांगल्या तीन पाण्याने आंबाडीची भाजी धुवून घेतली. आता हे कुकरमध्ये घालते शिजवायसाठी. आता त्यामध्ये एक लोटाभर मी पाणी टाकून घेते. गॅसवर हा कुकर ठेवून देते. काढते याला, म्हणजे तीन शिट्यामध्ये ही भाजी शिजून जाते. हे मी आंबाडीची भाजी शिजवून घेतली आणि ती थंडी झालेली आहे. आता याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. जास्त बारीक नाही करायची, पण थोडीफार. आता हे मी मिक्सरमध्ये टाकली. आता याला फिरवून घेते. जास्त बारीक नाही करायची. आता हे मिक्सरमध्ये छान बारीक झालेली आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे ज्वारीच्या कण्या, अद्रक आणि लसण, जिरं, गोडलिंबाचा पाला, हे लाल सुक्या मिरच्या, तिखट, मेथी फोडणीला, मीठ, हळद आणि हिंग. कढई ठेवते, करते छान.
पण
आता मी कढईत फोडणीला तेल घालून घेते. थोडंसं जास्तच पाहिजे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरं घालून घेते. लसण बारीक चिरून घेतलेलं, मिरच्या, कडुलिंबाचा पाला.
पण
आता हे फोडणी चांगली शिजलेली आहे, त्यामध्ये टाकते तिखट, मीठ आणि हे लाल सुके मिरची. आंबाडीच्या भाजीचंच पाणी आहे निघालेलं, हे मी टाकते. हे
वन.
आता ही आंबाडी बारीक केलेली आहे, हे यामध्ये घालून घ्यायचे. आता हे भाजी शिजलेली आहे. आता याला मी कण्या लावून घेते. ह्या कण्यामध्ये आता पाणी टाकते. हे भिजवून लावायच्या, नाही तर गाठी पडतात. ज्वारीच्या कण्या आहे. आमच्या विदर्भामध्ये अशाच पद्धतीची आंबाडीची भाजी करतात. लावून घेते कण्या.
आता याला छान हे शिजू देते. भाजी थोडी घट्ट येईल. आंबाडीची भाजी आणि ही हातावरची दशमी कणकेची. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल, Gramin channel ला. हे मी आंबाडीची भाजी शिजवून घेतली आणि ती थंडी झालेली आहे. आता याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. जास्त बारीक नाही करायची, पण थोडीफार. आता हे मी मिक्सरमध्ये टाकली. आता याला फिरवून घेते, जास्त बारीक नाही करायची. आता हे मिक्सरमध्ये छान दिली आहे. त्यासाठी साहित्य लागणार आहे ज्वारीच्या कण्या, अद्रक आणि लसण, जिरं, गोडलिंबाचा पाला, हे लाल सुक्या मिरच्या, तिखट, मेथी फोडणीला, मीठ, हळद आणि हिंग. कढई ठेवते, करते छान.
वन.
आता मी कढईत फोडणीला तेल घालून घेते, थोडंसं जास्तच पाहिजे. आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी जिरं घालून घेते, लसण बारीक चिरून घेतलेलं, मिरच्या, गोडलिंबाचा पाला. आता हे फोडणी चांगली शिजवून त्यामध्ये टाकते तिखट, मीठ आणि हे लाल सुके मिरचे. आंबाडीच्या भाजीचंच पाणी आहे निघालेलं, हे मीठ टाकते. हे
वन.
आता ही आंबाडी बारीक केलेली आहे, हे यामध्ये घालून घ्यायचे.